नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण पायथागोरसवरील काही महत्त्वाचे गुणधर्म पाहणार आहोत. गुणधर्मावरून आपल्याला 3-4 मार्कापर्यंत सहज मार्क्स आपण भेटू शकतात. फक्त या गुणधर्माच्या तत्वावरती सर्व गणित अवलंबून असतात. चला तर मग पाहू आणि याच्यावरती काही प्रमेय सुद्धा आहेत, ती नंतर घेऊ. चला बघा, पहिला आहे काटकोन त्रिकोणात. काटकोन त्रिकोणात काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गा इतका असतो. बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बेरजे इतका असतो. बघा, हा काटकोन त्रिकोण काढला आपण. इथं नाव आपण ए बी सी याप्रमाणे जर दिलं तर हा कर्ण होईल. 90 अंशासमोरची बाजू काय असते बाळांनो? कर्ण असते. म्हणून AC चा वर्ग बरोबर AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग याप्रमाणे लिहिता येईल. यामध्ये किमती भरून जर उत्तर सोडवलं तर 2 मार्क्स आपल्याला इझी मिळून जातील. आहे ना महत्त्वाचं? Thank you बाळांनो.